प्रश्न पहिला, भीमा नदी कोणत्या नदीची उपनदी आहे? तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर उत्तर कमेंट करा. तुमचं बरोबर उत्तर आहे कृष्णा नदी. प्रश्न दुसरा, महाराष्ट्रातील कोरडवाहू शेतीचा भाग कोणता आहे? तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर उत्तर कमेंट करा. तुमचं बरोबर उत्तर आहे मराठवाडा व विदर्भ भाग. प्रश्न तिसरा, कळसुबाई शिखर कोणत्या जिल्ह्यात आहे? तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर उत्तर कमेंट करा. तुमचं बरोबर उत्तर आहे अहमदनगर. प्रश्न चौथा, सह्याद्री पर्वतरांग कोठून कोठपर्यंत पसरलेली आहे? तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर उत्तर कमेंट करा. तुमचं बरोबर उत्तर आहे गुजरातपासून केरळपर्यंत. प्रश्न पाचवा, पश्चिम महाराष्ट्रात मुख्य पीक कोणते घेतले जाते? तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर उत्तर कमेंट करा. तुमचं बरोबर उत्तर आहे ऊस. प्रश्न सहावा, कृष्णा नदीचे उगमस्थान कोणते आहे? तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर उत्तर कमेंट करा. तुमचं बरोबर उत्तर आहे महाबळेश्वर. प्रश्न सातवा, दूधगंगा आणि पंचगंगा या कोणत्या जिल्ह्यातून वाहतात? तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर उत्तर कमेंट करा. तुमचं बरोबर उत्तर आहे कोल्हापूर. प्रश्न आठवा, तापी नदीचा उगम कोणत्या राज्यात होतो? तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर उत्तर कमेंट करा. तुमचं बरोबर उत्तर आहे मध्य प्रदेश. प्रश्न नववा, कोयना धरण कोणत्या नदीवर आहे? तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर उत्तर कमेंट करा.
तुमचं बरोबर उत्तर आहे कोयना नदीवर. प्रश्न दहावा, पाडगाव धरण कोणत्या जिल्ह्यात आहे? तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर उत्तर कमेंट करा. तुमचं बरोबर उत्तर आहे कोल्हापूर. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.